चालत राहा, चालत राहा, थोडंसं पुढे या. एक मिनिट थांबून घ्या. घ्या, बाईट घ्या. कोणत्याही विकासाच्या मुद्द्यावर ताई तुम्ही निवडणूक लढवणार?
सर्वांगीण विकास म्हणजे स्वच्छता, घंटागाड्या कशा व्यवस्थित येतील, गटारी कशा साफ होतील, कारण महिलांना याचे खूप त्रास होतो. मी सुद्धा एक सामान्य गृहिणीच आहे. मला जेव्हा एखाद्या दिवशी जर कचरा गाडी नाही आली किंवा रस्ता माझा साफ नसला तर मला जे अडचणींना सामोरं जावं लागतं की ज्या प्रकारे मला ती अस्वच्छता बघून जसं अस्वस्थ होतं ना, त्या प्रश्नाकडे मी सर्वात आधी लक्ष देईन.
तुमच्या प्रभागामधनं नेमके उमेदवार कोण कोण फायनल झाले? बीजेपीचे का शिंदे गटाचे आहेत नेमके? कसं पॅनल तुमचं?
BJPचे आमचे आम्ही 3 जण आहोत. नितीन.
ताई, काय सांगाल, तुम्ही आज अर्ज दाखल केलेला आहे, कोणत्या प्रभागातून आपण अर्ज दाखल केला?
मी आज प्रभाग क्रमांक 13 क मधून भारतीय जनता पक्षाकडून मी आज माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
आपलं नाव?
मी वैशाली अमित पाटील. आमचे सन्माननीय नेते मोदीजी, देवेंद्र फडणवीसजी, आदरणीय गिरीशभाऊ महाजन, राजूमामा भोळे, मंगेशदादा चव्हाण तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी यांचे मी आज आभारी आहे. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. मी माझ्या परीने माझ्या वार्डाचा विकास, सर्वांगीण विकास कसा होईल याकडे माझं सर्वात आधी लक्ष राहील. Thank you.